नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये Age, Nationality and Domicile Certificate, त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र. हा सर्टिफिकेट आपण घर बसल्या आपल्या मोबाईल, लॅपटॉप, पीसीवर अर्ज करून कशा प्रकारे मिळवता येणार आहे याची परिपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अर्ज केल्यापासून ते प्रमाणपत्र सर्टिफिकेट डाउनलोड करेपर्यंतचा पूर्ण माहिती यामध्ये मी सांगणार आहे. अर्ज केल्यानंतर ते डाउनलोड कशा प्रकारे होणार आहे मंजूर झाल्यानंतर, तिथपर्यंत आपल्याला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर अर्ज कुठल्या पोर्टलवर जाऊन करायची आहे, त्यानंतर यामध्ये फॉर्म भरताना कुठली काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठली जोडली पाहिजे जेणेकरून अर्ज माघारी नाही आला पाहिजे आणि रिजेक्ट पण झाला नाही पाहिजे, याची पूर्ण माहिती देणार आहे. त्यानंतर यासाठी पेमेंट किती लागणार आहे, त्यानंतर अर्ज सबमिट झाल्यानंतर मंजूर कशा प्रकारे करून घ्यायची आहे, मंजूर झाल्यानंतर प्रमाणपत्र डाउनलोड कशा प्रकारे करायचे आहे, हे परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला एक विनंती करू इच्छितो, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल वरती क्लिक करून ठेवा, कारण आता पुढे येणारे व्हिडिओ आता caste certificate, non criminal certificate, शेतकरी असल्याचा दाखला आणि इतर असेच सर्व कागदपत्रे मी आपल्या घरी बसून कसे काढता येईल याची माहिती देणार आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण उत्पन्न दाखला कसा काढला पाहिजे याची माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये तो लिंक दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पहा. आपण घर बसल्या आपला उत्पन्न दाखला काढू शकता. मित्रांनो, कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन domicile certificate अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, फॉर्म भरत असताना त्या त्या स्टेजला मी काही आपल्याला महत्वाची माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला domicile certificate मंजुरी होण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, मागील 7-8 वर्षापासून आपले सरकार सेवा केंद्र मी स्वतः चालवत असल्यामुळे मला यातील चांगला अनुभव आहे आणि आपल्याला सहजरित्या domicile certificate कशी मिळेल याची मी परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला जे शैक्षणिक कामासाठी किंवा योजनेसाठी ज्या डॉक्युमेंट्स लागणार आहेत, समजा जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, याची परिपूर्ण माहिती देखील मी सांगणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करा आणि ऑल वरती क्लिक करून ठेवा. आता आपण फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे ते कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो,
आपल्याला काय करायचं आहे, गुगलमधून आपले सरकार सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले सरकार.mahaonline.gov.in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक केलं तरी या ठिकाणी आपण पोहोचणार आहात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण नवीन असाल तर नवीन युजर नोंदणी करावरती क्लिक करून आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे युजर ID password असेल तर आपण या ठिकाणाहून लॉग इन करू शकता. मित्रांनो, हा नागरिकांचा पोर्टल आहे. या ठिकाणी कोणताही नागरिक या ठिकाणी लॉग इन करू शकतो. त्यानंतर नवीन युजर नोंदणीसाठी आपल्याला थोडक्यात मी माहिती सांगतोय कशा प्रकारे युजर क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. न्यू युजर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर पर्याय 1 आणि पर्याय 2. पर्याय 1 वरती क्लिक करा. त्यानंतर यामध्ये जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. त्यानंतर मोबाईल नंबरवर OTP पाठवा. त्यानंतर OTP टाकून झाल्यानंतर या ठिकाणी युजर ID टाका. आपल्याला जो युजर ID पाहिजे, लक्षात राहणार आहे तसा युजर ID टाका. त्यानंतर उपलब्ध आहे की नाही चेक करा. त्यानंतर उपलब्ध असेल तर या ठिकाणी पासवर्ड टाका. परत एकदा पासवर्ड कन्फर्म करून घ्या. त्यानंतर आपलं पूर्ण नाव टाका. जसं आपल्या शैक्षणिक कागदपत्रावरती नाव आहे तसंच टाका मित्रांनो, नाहीतर आपण पुढे domicile certificate काढताना आपल्याला चेंजेस करता येणार नाही. यासाठी आपल्याला रेग्युलर आपलं नाव डॉक्युमेंट्सवरती सर्व कागदपत्रावरती जसं आहे तसंच टाका या ठिकाणी. त्यानंतर मराठीमध्ये टाकून घ्या, जन्मतारीख टाका, त्यानंतर वय ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. त्यानंतर मला मान्यवरती क्लिक करून आपल्याला नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या युजर ID password तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, परत मुखपृष्ठावरती यायचं आहे आणि तयार केलेला युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपण ज्या डॉक्युमेंटसाठी आपण पूर्वी अर्ज केलेला आहे त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, domicile certificate काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहू शकता आपल्याला काय करायचं आहे, इंग्लिश करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा डोमेसाईल इंग्रजीमध्येच लागणार आहे, सर्व शिक्षणासाठी वगैरे इंग्लिशमध्येच लागणार आहे. त्यानंतर खाली घ्यायचं आहे आणि यामधून डाव्या बाजूला जे डिपार्टमेंट दिसतात यामधून रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडून घ्यायचं आहे, म्हणजेच महसूल विभाग निवडून घ्यायचा आहे. यामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती क्लिक केल्यानंतर यामधून सब डिपार्टमेंट निवडून घ्यायचं आहे. पहिला जो दिसतोय रेव्हेन्यू सर्व्हिस, याच्यावरती क्लिक करा. यामधून आपल्याला काय करायचं आहे, Age Nationality And Domicile Certificate click करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण काय करणार आहोत, आता पहिल्या व्हिडिओमध्ये आपण उत्पन्न दाखल्यासंदर्भात पूर्ण माहिती घेतली, तो आपण व्हिडिओ पाहिला नसेल तर तो देखील आपण जाऊन पहा. त्यानंतर आज आपण डोमेसाईल संबंधी माहिती घेतोय. त्यानंतर नॉन क्रिमिनल शेतकरी असल्याचा दाखला किंवा असे शिक्षणासाठी जे कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत आपल्याला कुठेच रांगेमध्ये न थांबता घर बसल्या कशा प्रकारे काढता येईल हे परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला किंवा या चॅनलवर आपल्याला मिळणार आहे. यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, चॅनलला सबस्क्राईब आणि पुढे दिसणाऱ्या बेलवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करून ठेवायचं आहे. ज्यावेळी मी व्हिडिओ बनवेन त्यावेळी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की होणार आहे. तर आत्ताच आपण सबस्क्राईब करून ठेवणं अपेक्षित आहे मित्रांनो. त्यानंतर Age, Nationality And Domicile click केल्यानंतर प्रोसेडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता <clears throat> आपण पूर्वी केलेला जो उत्पन्न दाखल्याचा अर्ज आहे यामध्ये आपल्याला दिसतोय. त्यानंतर परत सर्व्हिस लिस्टवरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर यामधून Age, Nationality And Domicile परत एकदा क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट दिसतील. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो डॉक्युमेंट्स. प्रूफ ऑफ आयडेंटिटी, ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा आणि वयाचा पुरावा, आणि हे आपल्याला गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून आपण रहिवास असल्याचा पुरावा आपल्याकडे असणं गरजेचं आहे domicile certificate काढताना. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डॉक्युमेंट्स लक्षात ठेवा. आपण जर योग्य डॉक्युमेंट जोडला तर 100% आपला domicile certificate अप्रूव्हल होणार आहे. त्यासाठी या पहिल्या ऑप्शनमधून एखादा डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आधार कार्ड आपल्याकडे सर्वांकडे असणार आहे, आधार कार्ड निवडून घ्यायचं आहे. दुसरा जो प्रूफ ऑफ ॲड्रेस आहे यातून रेशन कार्ड सगळ्यांकडे असणार आहे, रेशन कार्ड निवडून घ्या. नसेल तर वोटर ID निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर अदर डॉक्युमेंट्समधून आपलं रेशन कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल किंवा नावात बदल असेल तर मॅरिड सर्टिफिकेट, महिलांचं जर काढत असेल तर मॅरिड सर्टिफिकेट आपण ह्या जोडू शकता. त्यानंतर एज ऑफ प्रूफ जर इन केस मायनर या ठिकाणी म्हणलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे कोणी असू द्या, मोठे असू द्या किंवा लहान असू द्या, सगळ्यांना वयाचा प्रूफ जोडणं बंधनकारक आहे या ठिकाणी. कारण एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल आपण काढतोय. एज म्हणजे एजचा देखील पुरावा जोडणं गरजेचं आहे, वयाचा, वय, राष्ट्रीयत्व आणि आपण यातील रहिवासी आहोत याचा एक पुरावा पाहिजे, आणि domicile certificate यासाठी देखील आपल्याला तिन्ही आवश्यक कागदपत्रे आपल्याला जोडणं आवश्यक आहे त्या संबंधीचे. यासाठी आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ आणि एज प्रूफ आपल्याला जोडणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे आपण महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून रहिवास करत आहात याचा पुरावा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाचा पुरावा जन्म दाखला असेल तर चालेल, जन्म दाखला नसेल तर आपण शाळा सोडल्याचा दाखला जोडू शकता आणि शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये जन्मस्थळ असतं यामध्ये तो आपला गाव किंवा जिथे जन्म झालेला आहे त्यामध्ये उल्लेख असणं गरजेचं आहे. समजा आपण महाराष्ट्रामध्ये रहिवास करत आहात आणि जन्म आपला कर्नाटकात झाला असेल तर हे चालणार नाही. त्यासाठी पुरावा म्हणून वडिलांचा शाळा सोडला दाखला आपण जोडू शकता मित्रांनो. वडिलांचा शाळा सोडला दाखला आपल्याला जोडता येईल किंवा आपल्या नावावर लाईट बिल असेल, 15 वर्षापूर्वीचा लाईट बिल असेल ते जोडू शकता किंवा आपण या ठिकाणचे जे देखील पुरावे असतील म्हणजे जेणेकरून आपण या ठिकाणी राहत आहात 15 वर्षापासून हे सिद्ध करणारे जे पुरावे असेल आपल्याकडे ते जोडू शकता. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आणि सेल्फ डिक्लेरेशन मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर हा जो सर्व्हिस आहे मित्रांनो, age nationality and domicile certificate, ह्याचा लिमिट किती आहे, मंजूर मिळण्याची लिमिट 15 दिवसामध्ये हे मंजूर होणं अपेक्षित आहे. जर समजा 15 दिवसामध्ये मंजूर नाही झालं आणि याच्यावर कुठलीच कारवाई नाही झाली, जसं आहे तसंच तहसील कार्यालयामध्ये पेंडिंग पडलेलं आहे, तर या कंडिशनमध्ये आपण पहिलं अपील करू शकता सब डिव्हिजनल ऑफिसरकडे. आणि तिथे देखील आपल्याला जर पेंडिंग पडला, शक्यतो असं होतच नाही, पण मी एखाद्या वेळी मी आपल्याला सांगतोय, एखाद्या वेळी आपण सर्व डॉक्युमेंट जोडून देखील आपला अर्ज रिजेक्ट झाला तर आपण पहिलं अपील करू शकता. त्यानंतर तिथे देखील आपल्याला नाही मिळाला नाही तर आपण ॲडिशनल कलेक्टर यांच्याकडे देखील आपण दुसरं अपील करू शकता मित्रांनो. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता कंटिन्यू करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा जो दाखला आहे तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांनी सही करून देतात आपल्याला, डिजिटल साईन करून आपल्याला दाखला मिळते. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर आपल्या समोर फॉर्म ओपन होईल Age Nationality And Domicile सर्टिफिकेटसाठीचा. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्टिफिकेट नेम, यामध्ये आपल्याला certificate of age and domicile पाहिजे का एज नॅशनॅलिटी डोमेसेल पाहिजे, एज अँड नॅशनॅलिटी पाहिजे, आपल्याला कुठलं हवं आहे तिन्हीपैकी ते आपण काढू शकता. यामध्ये वय आणि अधिवास प्रमाणपत्र पाहिजे का वय राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र पाहिजे का वय आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र पाहिजे. आपल्याकडे तीन पर्याय आहेत. शक्यतो आपण काढताना एज नॅशनॅलिटी अँड डोमेसेल म्हणजेच वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र शक्यतो काढा, आपल्याला कुठेच अडचण येणार नाही, सर्व ठिकाणी चालेल. त्यासाठी दुसऱ्या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधून श्री श्रीमती काय असेल ते आपल्याला निवडायचं आहे. शक्यतो या ठिकाणी पहा, जर पालकांनी आपल्या मुलाचं जर या ठिकाणी domicile certificate जर काढत असाल आणि आपल्या मुलाचं वय 18 वर्षाच्या खाली असेल. त्यानंतर या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, 18 वर्षाच्या खाली असेल, 17 वर्ष 16 वर्ष मुलाचं वय असेल तर या ठिकाणी अर्जदार ॲप्लिकंट डिटेल्समध्ये वडिलांचं माहिती भरायची आहे. रजिस्ट्रेशन वडिलांच्या नावाने करायचं आहे आपल्या सरकार पोर्टलवरती. वडील, आई, भाऊ, बहीण यांच्या नावाने आपण रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर या ठिकाणी काय करायचं आहे, श्री निवडायचं आहे, पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, अर्जदारांचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर श्री करायचं आहे, पूर्ण वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख ऑटोमॅटिक लिहिली या ठिकाणी. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर व्यवसाय या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो खालील पत्त्यावर आपण कधीपासून राहताय ते टाकायचं आहे. आपला जन्म आपण आपल्या हिशोबाने टाका. जर आपण जन्मापासून याच पत्त्यावर राहत असाल तर तो पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर महत्त्वाचं बेनिफिशरी डिटेल्समध्ये माहिती टाकताना समजा जर आपण अर्जदार वडील, भाऊ, बहीण जे कोणी असतील रिलेशनमध्ये आणि खाली समजा जे कोणी बेनिफिशरी असतील तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कधीपासून या ठिकाणी राहतात ते टाकायचं आहे. मी स्वतःचं काढतोय, त्या ठिकाणी माझं जन्मतारीख या ठिकाणी टाकतोय. आता 36-37 वर्षापासून मी या ठिकाणी राहतोय. त्यानंतर या ठिकाणी रिलेशन जे नातेसंबंध असेल आपण कोणाचं काढताय ते या ठिकाणी टाकायचं आहे. भाऊ, डॉटर, फादर, ग्रँड डॉटर जे आपण कुणाचं काढताय ते यामध्ये व्यवस्थित टाकायचं आहे. मुलाचं, मुलीचं किंवा सन, डॉटर जे असेल ते टाका. त्यानंतर या ठिकाणी मी स्वतःचं काढतोय, माझ्या स्वतःसाठी काढतोय, सेल्फ करतोय मी. आपण या ठिकाणी जर लाभार्थी 18च्या खाली असेल तर अर्जदार वेगळा असणार आहे, लाभार्थी वेगळा असणार आहे, हे लक्षात ठेवा. लाभार्थी जर समजा नुकतंच दहावी झालेल्या मुलाचं वय 18च्या खाली असतं तर अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी पूर्ण मुलाचं नाव यामध्ये येऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी अर्जदार जे वडील, आई, बहीण, भाऊ जे 18च्या वरील घरामध्ये असतील त्यांच्या नावाने आपल्या सरकारवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि पूर्ण पत्ता वगैरे सगळं अर्जदारांचं टाकायचं आहे, मोबाईल नंबर वगैरे सगळं. फक्त बेनिफिशरी डिटेल्समध्ये या ठिकाणी लाभार्थ्यांचं डिटेल्स टाकायचं आहे. त्यानंतर बर्थ डिटेल्समध्ये वरील पत्त्यावरच जन्म झालेला आहे का विचारतोय, येस करा. त्यानंतर एज्युकेशन डिटेल्स ऑफ बेनिफिशरी टाकायचं आहे, यामध्ये कुठे झालेला आहे, शिक्षण कुठे झालेलं आहे याची माहिती टाकायची आहे. शिक्षण निवडायचं आहे 10वी 12वी. त्यानंतर ॲडमिशन कधी झालेले आहे, त्यानंतर COMPLETE कधी झालेले आहे 10वी, त्यानंतर इन्स्टिट्यूट शाळेचं नाव टाकायचं आहे आणि ॲड करून टाकायचं आहे. त्यानंतर शाळा ॲड झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, has beneficiary married from the different state, जर महिला असेल तर दुसऱ्या राज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आला असेल तर येस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर आपण गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ घेत असाल तर येस करायचं आहे, अन्यथा नो वरती क्लिक करायचं आहे. आणि यामध्ये रिझन टाकायचं आहे, कुठल्या कारणासाठी आपल्याला domicile certificate पाहिजे, एज्युकेशन, गव्हर्नमेंट स्कीम जे काही असेल त्याची माहिती यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ॲक्सेप्ट, I ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. त्यापूर्वी काय करायचं आहे, एकदा पूर्ण स्पेलिंग वगैरे चेक करून घ्या. म्हणजे कसं असतं मित्रांनो, एखादं स्पेलिंग जरी चुकलं तर भविष्यात आपल्याला अडचण येऊ शकते. यामुळे पूर्ण एकदा स्पेलिंग, पत्ता, सर्व डेट ऑफ बर्थ, कारण एज डोमेसाईल असल्यामुळे जन्मतारखेला पण महत्त्व यामध्ये आहे, त्यामुळे सर्व एकदा चेक करून घ्या. त्यानंतर खाली सबमिट करून घेऊ शकता. त्यानंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह करण्यापूर्वी एक मेसेज येईल. या स्टेज नंतर आपल्याला काही दुरुस्ती करायचं असेल आणि चुकलेलं असेल तर दुरुस्ती करता येणार नाही. आत्ता चेक करण्यासाठी सांगतोय, तर आता चेक करा. त्यानंतर सेव्ह वरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला अप्लिकेशन जनरेट झालेला आहे, ओके वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर फोटो निवडायचा आहे. फोटो निवडताना रुंदी 160 पिक्सल पाहिजे, उंची 200 पिक्सल पाहिजे आणि 5 KB पासून ते 20 KB पर्यंत ह्याची साईज असणं अपेक्षित आहे. मित्रांनो, फोटो रिसाईज करण्यासाठी आपल्याला फोटोवरती जायचं आहे, राईट क्लिक करायचे आहे, ओपन विथ पेंटमध्ये करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी रिसाईज करायचं आहे. रिसाईज करताना पिक्सलमध्ये उंची 160 आणि रुंदी 200 ठेवा. हे टिक मार्क काढून टाका आणि ओके करा, बरोबर रिसाईज होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटो उचलून यामध्ये ठेवायचा आहे, ऑटोमॅटिक अपलोड होऊन जाईल. यासाठी अजून भरपूर टूल असतात, त्याचा वापर करू शकता किंवा या ठिकाणी क्रॉप फोटोचा एक टूल दिलेला आहे, या ठिकाणी जाऊन देखील आपण क्रॉप करू शकता. त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, यातील एखादा डॉक्युमेंट जोडून घ्यायचा आहे. मी काय करतोय, आधार कार्ड निवडतोय, यामध्ये अपलोडचा ऑप्शन घेतोय. त्यानंतर आधार कार्ड यामध्ये टाकायचं आहे, निवडून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आधारचा डिटेल्स म्हणजे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये रेशन कार्ड निवडून घेतोय मी. रेशन कार्डचं पण सेम करायचं आहे, रेशन कार्डचा नंबर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तिसऱ्यामध्ये ऑदरमध्ये जे काही असेल, जर महिला असतील तर आपल्याला मॅरिड सर्टिफिकेट जोडून घ्यायचं आहे किंवा इतर जे डॉक्युमेंट्स असेल आपल्याकडे ते एखादा डॉक्युमेंट्स आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रूफ ऑफ एजमध्ये स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जोडू शकता आपण असेल तर, बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला वगैरे जोडू शकता.
त्यानंतर रेसिडेन्सी प्रूफमध्ये यामध्ये एखादा प्रूफ आपण जोडू शकता. शक्यतो तलाठी सुद्धा रहिवासी दाखला आता सध्या देणं बंद आहे, ग्रामसेवक पण देत नाही मित्रांनो. तर यासाठी आपण एखादा आपला या ऑप्शनमध्ये एखादा रहिवासी पुरावा आपण यामध्ये जोडू शकता. रेशन कार्ड, लाईट बिल एखादा डॉक्युमेंट्स यामध्ये टाका. त्यानंतर ऑदरमध्ये सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला जोडायचं आहे. मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स मी फटाफट जोडून घेतोय. मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट जोडून घ्यायचे आहेत. पहिल्या रकान्यामध्ये मी आधार कार्ड जोडलेलं आहे. आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते जोडू शकता. आधार, पॅन, जे वोटर ID जे असेल ते आपण जोडू शकता. दुसऱ्या रकान्यामध्ये Aadhaar, voter ID, election card, त्यानंतर आपण रेशन कार्ड जोडू शकता. यातील जे कार्ड मित्रांनो दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये passport, water bill, ration card जे उपलब्ध आहे ते जोडायचे आहे. त्यानंतर अदर डॉक्युमेंट्समध्ये आपलं लग्न वगैरे झालं असेल तर मॅरिड सर्टिफिकेट वगैरे जोडू शकता. त्यानंतर प्रूफ ऑफ एजमध्ये शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट आपण जोडू शकता. त्यानंतर ह्या खाली जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट दिसतात यामध्ये सेल्फ डिक्लरेशन हे जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर ऑदरमध्ये एखादं कुठलंही आधार कार्ड, वोटर ID वगैरे किंवा लाईट बिल एखादं जोडून टाका. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. सेल्फ डिक्लेरेशन कुठून डाउनलोड करायचं आहे तर या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन मिळेल. या ठिकाणी डाउनलोड करून या ठिकाणी नाव, मराठी सांगतोय मी, नाव, वडिलांचं नाव, वय, आधार नंबर, व्यवसाय, राहणार म्हणजे पत्ता आपण टाकायचे, ठिकाण, अर्जाची सही, नाव आणि दिनांक आणि या ठिकाणी फोटो लावायचा आहे आणि तो अपलोड करून टाकायचा आहे. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करतो. त्यानंतर अपलोड झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि 27 मार्च 2025चा जो शासन निर्णय निघाला होता त्यानुसार सर्व सेवांचे दर वाढलेले आहेत. 50 रुपये सेवा शुल्क झालेले आहे आणि त्यानंतर गव्हर्नमेंट शुल्क जे आहे 10 रुपये आहे. यामधून 4 रुपये 50 पैसे SGST आणि CGST 4 रुपये 50 पैसे असे टोटल 69 रुपीज आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. आता कन्फर्मवरती क्लिक करतोय मी. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर नेट बँकिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा पेमेंटसाठी क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसेस टू पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आपल्याकडे credit card, debit card, net banking, UPI wallet आणि QR code असे ऑप्शन दिसतील आपल्यासमोर. त्यानंतर भीम UPI वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करा. मित्रांनो, व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक पहा. आपल्याला आता डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे ते पण आता मी सांगतोय. आता हे मंजूर होईल, त्यानंतर डाउनलोड पण आपल्याला मी करून दाखवतोय कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पोच पावती येईल. पोच पावती हे प्रिंट काढून आपण अर्जंट जर पाहिजे असेल तर तहसील कार्यालयात जाऊन आपण हे पोचपावती दाखवल्यानंतर लगेच आपल्याला अप्रुव्हल मिळेल आणि आपल्याला काही अडचण म्हणजे किंवा गडबड नसेल तर आपण थांबू शकता आणि आपल्याला सवडीनुसार आपण हे सर्टिफिकेट घेऊ शकता मित्रांनो. आणि आपण जे डॉक्युमेंट जोडलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता. Aadhaar card, ration card, school leaving certificate आणि आधार आणि सेल्फ डिक्लेरेशन दोन्ही आवश्यक असल्यामुळे दोन्ही जोडलेले आहेत. एवढ्या डॉक्युमेंट्सवरती आपल्याला डोमेसाईल मिळणार आहे मित्रांनो. आता डॅशबोर्डवरती आल्यानंतर आपल्याला दिसेल या ठिकाणी हे जे दोन्ही डॉक्युमेंट्स होते आपल्याला हे पेंडिंग दाखवत आहे, इन प्रोसेस दाखवत आहे ॲप्लिकेशन. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी रिसिप्ट डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर आहे. मित्रांनो, domicile certificate साठी आपण अप्लाय केला होता आणि तो मंजूर देखील झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. आपण हे अप्लिकेशन केलं होतं 29 तारखेला आणि आज 30 तारीख आहे. एका दिवसामध्ये आपल्याला domicile certificate मिळालेलं आहे. domicile certificate आहे कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे तो पाहूया आज आता. मित्रांनो, हा जो domicile certificate आहे डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी पहा, डाउनलोड सर्टिफिकेट कॉलममध्ये डाउनलोडचा ऑप्शन आहे, या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता किंवा आपण महसूल विभागाचा जो अर्ज करताना पोर्टलवरती गेला होता तिथे जाऊन सुद्धा आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. समजा मित्रांनो, काही त्रुटी लागून जर आपला अर्ज माघारी आला असेल, काही कागदपत्राची अजून गरज असेल तर आपल्याला तो अर्ज रिजेक्शन स्टेटसमध्ये दिसेल. या ठिकाणी आपल्याला क्लिक करून ज्या कागदपत्रांची मागणी केलेली आहे ते कागदपत्र आपण जोडू शकता या ठिकाणी आणि त्या कागदपत्राची पूर्तता करून परत अर्ज फेर सादर करू शकता मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी पाहूया, डिपार्टमेंट डॅशबोर्डवरती जाण्यासाठी आपल्याला इथून पण जाता येतं मित्रांनो. डाउनलोड करण्यासाठी जो रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे इथून पण जाता येईल. त्यानंतर या ठिकाणी गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्डवरती क्लिक करून आपण डायरेक्टली डॅशबोर्डवरती पण येऊ शकणार आहोत. आता काही करूया मित्रांनो, डाउनलोड करूया. डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे आपला जो domicile certificate आहे डाउनलोड होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, हा जो सर्टिफिकेट आहे असा राईट चिन्ह यायला पाहिजे. या ठिकाणी क्वेश्चन मार्क असेल तर याला काय करायचं आहे, ॲडोब रीडर मोबाईलमध्ये व्हेरीफाय होत नाही, लक्षात ठेवा. आपल्याला कॉम्प्युटरमध्ये ओपन करायचं आहे आणि ॲडोब रीडरमध्येच ओपन करायचं आहे. PDF reader जो आहे ॲडोबचा त्यामध्येच ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर क्वेश्चन मार्क असेल तर याच्यावरती क्लिक करा, सिग्नेचर प्रॉपर्टीवरती क्लिक करा, शो सिग्नेचर सर्टिफिकेटवरती क्लिक करा, ट्रस्टवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी 4 बॉक्स दिसतील, त्यावरती सगळे टिक करून या ठिकाणी ओके करून घ्यायचं आहे मित्रांनो. ऑटोमॅटिकली व्हेरीफाय होऊन जाईल.
त्यानंतर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये जो उत्पन्न दाखल्याचा व्हिडिओ होता त्यामध्ये मी पूर्ण माहिती सांगितली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकता कशा प्रकारे व्हेरीफाय करायचं आहे आणि उत्पन्न दाखला देखील कशा प्रकारे काढायचे ते आपण पाहू शकता. मित्रांनो, बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, शेतकरी असल्याचा दाखला, या सर्व कागदपत्रे आणि इतर कागदपत्र्यांची आपण माहिती पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, आपल्या नातेवाईकांना अवश्य शेअर करा, कारण इतरत्र आपल्या सरकार सेवा केंद्रात जाऊन जास्त लाईनीमध्ये थांबून त्रास घेण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने domicile certificate काढू शकता. मित्रांनो, आता आपण अपील कशा प्रकारे करायचं आहे ते आपण पाहूया. अपील जर समजा मित्रांनो 15 दिवसामध्ये आपला अर्ज मंजूर झाला नसेल, त्याला काहीच क्वेरी सुद्धा लागलं नसेल किंवा काही अप्रुव्हल सुद्धा नसेल, तर त्या कंडिशनमध्ये आपण अपील करू शकता. अपील करण्यासाठी या ठिकाणी अपीलचा ऑप्शन आहे, तो नंतर दिसेल आपल्याला. 15 दिवसानंतर या ठिकाणी अपीलवरती क्लिक करून पहिलं अपील आपण करू शकता. त्यानंतर मित्रांनो, अपील केल्यानंतर त्या अपीलचा उत्तर आपल्याला नक्की मिळेल आणि अर्ज आपला मंजूर होऊन जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.